बातमी राजकीय वर्तुळातून. खरं तर आता चार तारखेला Lok Sabha निवडणुकीचा निकाल लागला, मात्र खासदार होताच Balya Mama क्रियाशील काल्हेर येथील शासकीय जमिनींवर केलेल्या अनधिकृत बांधकामांची त्यांनी पाहणी केलेली आहे. भिवंडी Lok Sabha मतदारसंघात खासदार म्हणून सुरेश म्हात्रे उर्फ Balya Mama निवडून आल्याच्या दुसऱ्याच दिवशी ऍक्शन मोडवर आलेले आहेत. Balya Mama यांनी बुधवारी काल्हेर येथील शासकीय जमिनीवर केलेल्या अनधिकृत बांधकाम आणि अतिक्रमणांची पाहणी केली आहे.
आणि एम एम आर डी यांच्याकडं मी उद्याच्या उद्या चौकशी लावणार आहे, त्यांना विनंती करणार आहे. कारण शेवटी काही शेतकरी तर शेतकऱ्यांना दमदाटी करतातच, परंतु जे इन्व्हेस्टर येतात ते इन्व्हेस्टर बिचारे अख्ख्या आयुष्यात आपण मे काबाड कष्ट मेहनत करून जे पैसे कमवतात, हे लोक त्यांना खोटे पेपर दाखवतात आणि त्या खोट्या पेपरच्या आधारावर त्यांना फ्लॅट विकतात आणि त्यांची स्पष्ट फसवणूक करतात. आज काही शे करोडची फसवणूक कपिल पाटील आणि देवेश पाटील यांच्या माध्यमातून सर्व बिल्डर श्रीधर पाटील, भरत पाटील आणि दुसरे काय नितीन पाटील म्हणून आहेत, हे सर्व बिल्डर इथं लोकांची खुलेआम फसवणूक करत आहेत.